नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साडी सदैव सर्वोत्तम आउटफिट आहे. साडी स्त्रियांचे सौंदर्य खुलवते. उत्तम फिटिंगचे साधे ब्लाऊजसुद्धा या आउटफिटला ग्रेसफुल बनवतात. साडीला हटके लुक देण्यासाठी साडीवर कोणते ब्लाऊज कॅरी करता हे फार महत्त्वाचं आहे. काळानु काळानुरूप ब्लाऊजचे प्रिंट, डिझाईन सध्या खूपच बदलत आहे. पूर्वी साडीला तंतोतंत मॅच होणारे ब्लाऊज वापरत असे. सध्या साडीवर कॉन्ट्रास्ट कलर व डिझायनर ब्लाऊजची खूपच फॅशन आहे. कॉटन साडीवर डिजिटल प्रिंटचे ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहे. लग्नासाठी तयारी सुरू असेल तर क्लासिक ब्लाऊज हवेत. साडी कितीही महागडी असो, सुंदर ब्लाऊज जास्त महत्त्वाचे आहे. परफेक्ट फिटिंग ब्लाऊजशिवाय अपूर्णच असते. शिफॉन व ऑर्गेन्झा साडीवर ऑफ शोल्डरचे ब्लाऊज खूपच छान व स्टायलिश दिसते. भारी साडी किंवा लेहंग्याला रॉयल टच द्यायचा असेल तर तुम्ही फुल स्लीवचे ब्लाऊज कॅरी करू शकता. उन्हाळ्याच्या दिवसात फ्लावर ब्लाऊज म्हणजे उत्तम पर्याय आहे. फुलांच्या फुल सिल्कचे ब्लाऊज हे फ्लावर प्रिंट साडीवरचे सौंदर्य खुलवते. ब्लाऊज हा प्रकार कधीही ट्रेंडच्या बाहेर नाही. मल्टी कलरचे ब्लाऊज हे कोणत्याही साडीवर तुम्ही मॅच होऊ शकते. तुम्ही असे ब्लाऊज कॅरी केले तर तुमचा लुक एकदम मॅ मॉडर्न व फॅन्सी दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.